जवळपास 600 झाडांचं त्या निमित्तानं वडिलाचं झाड, आईचं झाड, त्यानंतर आजी आजोबाचं झाड, आणि आता वारकऱ्यांच्या संतांचं पालखी येणार आहे. मग अचानक आमची तनिष्क सदस्याची म्हणजे संतांच्या नावानं झाडं लावा.
हो या.
मग जवळजवळ तनिष्काच्या माध्यमातून 25,000, साहेबांनी 21,000, 45 झाडं संतांच्या नावानं लावायचं आज उद्घाटन तुमच्या.
रोपं कुठली
रोपं सगळी भारतीय जातीचे आहेत. चिंच आहे, करंज आहे, वड आहे, पिंपळ आहे, कदंब आहे, कडुलिंब आहे, उंबर आहे, बेल आहे.
पर्यावरणपूरक सगळं.
आणि तुम्ही येता जाता तुम्ही पाहू शकता एंट्री रोडला तरी.
म्हणजे पावसानं ओढ बीड दिली तरी आपली यायला
आणि एका पुण्याच्या कंपनीने टँकर दिलाय,
पाणी सोय
आणि म्हणजे शेत असेल तर जास्त न पसरणार झाड लावलं पाहिजे.
न पसरणार पाहिजे. बरोबर आहे.
कंपाऊंड असेल तर मग म्हणजे आपला उद्देश काय आहे त्या जागेचा हे लक्षात घेऊन केलं पाहिजे.
आम्ही करकंब गावाच्या एंट्री पॉईंटवर
शाळेचा आवार असेल तर सावली.
हा, आणि जिथं पाहिजे तिथंच आम्ही झाड देतो.
शक्यतो आता रस्त्याच्या दुतर्फा लावा.
तुमचं ग्रुपचं पण अभिनंदन बरं का, असं शिस्त आणि करतायत.
या
चला
झाड अभियान चालू आहे, त्याचेच पुढचं पाऊल म्हणून आपण यावर्षी संतांचं झाड हा उपक्रम हाती घेतलेला आहे. यासाठी तनिष्का लेकीचं झाड, जागर स्वच्छता अभियान आणि पोलीस ठाण्याचे सागर कुंजीर साहेब यांचं बहुमोल असं सहकार्य लाभलेलं आहे. आणि या कार्यक्रमासाठी पोलीस कर्मचाऱ्यांचं सहकार्य लाभल्यामुळं एक वेगळा संदेश महाराष्ट्रात गेलेला आहे आणि संतांचं झाड म्हणून सुद्धा हा एक वेगळा उपक्रम आहे. त्यामुळं आमची एक भावना होती की SP साहेब असतील, प्रांत साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, BDO साहेब असतील, या सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं अशी एक भावना होती. सगळ्यांनी पहिल्या फोनवर होकार दिला, पण आमचं दुर्दैव आहे की आज बरोबर पालकमंत्र्यांचा दौरा अगोदर सोलापूरला आणि नंतर पंढरपूरला असा दिवसभराच्या अतिशय घाईचा गडबडीचा दौरा आहे. त्यातनं सुद्धा वेळात वेळ काढून प्रांत साहेब, इतापे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर त्यांचं एक औपचारिक स्वागत लेकीचं झाड अभियानचे प्रवर्तक म्हणा किंवा सर्कशीचा मधला खांबा असतो तो तंबूचा, तो मधला खांबा ज्ञानेश्वर दुधाने यांनी त्यांचं स्वागत करावं अशी त्यांना. इकडे समोर व्हा.
आणि अक्षरशः प्रभात फेरी काढतो तसं फिरून पैसे गोळा केले. आणि हे सगळं कोणाच्या जोरावर? तर लेकीचं झाड अभियानाच्या ठेवू. आम्ही पैसे गोळा करू, झाड आणू, लावू, पण पुढची जबाबदारी जी तुम्हाला आकडा सांगितला 500, 500च्या 500 झाडं जगलेले आहेत, एकही झाड गेलेलं नाही आणि ही सुद्धा झाड जाणार नाही.
ते जगवलं पाहिजे, जगवलं पाहिजे.
तर साहेबांनी सुद्धा लगेच दिल्यामुळं हा कार्यक्रम खरं तर त्यामुळं पुढे गेला. त्यामुळं कुंजीर साहेबांचं सुद्धा स्वागत या ठिकाणी हरिश्चंद्र वास्ते यांनी करावं मी त्यांना विनंती.
लावताना पाहिलं दोन्ही झाड आहे ना, निम्म आहे ना, मोकळं करायचं.
मुळ्या मोकळ्या असू दे, आता ठेवलं ते बाकीची झाडं तसं करा.
अर्ध आहे ना, अर्ध फोडायचं.
प्लॅस्टिक लय काढायचं नाही.
आता आता वडा पाणी.
प्लॅस्टिक पिशवी निमी कापायची.
समोर समोर.
मॅडम, थोडं पुढं सारखा तुम्ही.
व्यवस्थित.
इकडे समोर बघा.
हो सर, या.
सर या हो.
घेणं शक्य नाहीये आम्हालाही गडबड आहे, पण जेवढे काही त्याच्यात झटणारी लोक, माझ्या भगिनी, सगळे ग्रामस्थ आहेत आणि आमच्या सहकारी अधिकाऱ्यांसारखे एवढे दानशूरपणा आणि समाजाशी बांधिलकी जपणारे अधिकारी मित्र आहेत, तर खरंच तुमच्या गावचा आदर्श घ्यायला पाहिजे. आणि एक भावनिक नातं तुम्ही जे जोडताय आणि ते झाडं जगवताय, ह्याबद्दल खरोखरच आपणा सर्वांना मी धन्यवाद देतो आणि अभिनंदन करतो. एक चांगला आदर्श तुम्ही बाकीच्या सर्व गावांच्या समोर ठेवला आणि असेच तुमच्या हातून, गावकऱ्यांच्या हातून, गावाच्या हातून चांगले उपक्रम घडावेत आणि त्यात आम्हाला सहभागी होण्याची संधी मिळावी. धन्यवाद.
संतांची आपुलकी असणारे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक माननीय सागर कुंजीर साहेब व करकंब गावच्या लेकीचे झाड अभियान टीमच्या माध्यमातून करकंबमध्ये गेल्या 3 वर्षापासून लेकीचं झाड या अभियानाअंतर्गत वृक्षारोपण मोहीम सुरू आहे. या अभियानामध्ये कुटुंबातील सर्व सदस्यांच्या नावाने झाडे लावण्यात येत असतात. तसेच करकंब येथे आषाढी एकादशीच्या निमित्ताने अनेक संतांच्या पालख्या, निवृत्तीनाथ महाराज, संत एकनाथ महाराज, गजानन महाराज अशा सर्व संतांच्या पालख्या करकंबमध्ये येत असतात. याच उद्देशाने संत निवृत्तीनाथ महाराज पालखी तळावर लेकीचे झाड या अभियानाअंतर्गत वृक्षारोपण करण्यात आले दिनांक 6 जून रोजी.
BR Sabse Tej न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.